दळा ग हळद बाई पाच सवाशिणी, पाच सवाशिणी बाई पाच सवाशिणी. लावा ग मानाचं कुंकू जात्याला ग कोणी, जात्याला ग कोणी बाई जात्याला ग कोणी. जात्या रे जात्या मान तुला मी देते, मान तुला मी रे देते, जात्या मान तुला देते. बाळाच्या लग्नाची हळद दळून मी घेते, दळून मी घेते हळद दळून मी घेते. हळद दळा ग गाणं म्हणा हौसेन, गाणं म्हणा ग हौसेन बाई गाणं म्हणा हौसेन. हळद दळायचा मान घेतला ग मावशीन, मान घेतला ग मावशीन बाई घेतला ग मावशीन. हळदीने पिवळा माझा रंग लाग हात, रंग लाग हात न माझा रंग लाग हात. नवरदेव माझा बाई सजला मंडपात, सजला मंडपात न बाई सजला मंडपात. गर गरे फिरे जात घाण्याच्या गवेळी, जात फिरे गाण्याच्या वेळी न बाई जात फिरे घाण्याच्या वेळी. हळद दळतात नवऱ्याच्या ग मावळणी, नवऱ्याच्या ग मावळणी, नवऱ्याच्या ग मावळणी. हळद दळताना मान मागे कोण कोण, मान मागे कोण कोण बाई मागे कोण कोण. मावळण बसली बाई नवऱ्याची रुसून, नवऱ्याची रुसून बाई नवऱ्याची रुसून. हळद दळा ग मानाची गाणी म्हणा मुखानी, गाणी म्हणा ग मुखानी बाई गाणी म्हणा मुखानी. वरमाईच्या ग दोन्ही डोळा भरून आलं पाणी, भरून आलं पाणी बाई भरून आलं पाणी. दळण दळताना गाणी म्हणा मोठ्यानी, गाणी म्हणा ग मोठ्यानी बाई गाणी म्हणा मोठ्यानी. मानाची आजी बाई गाती गोड गळ्यानी, गाती गोड गळ्यानी बाई गाती गोड गळ्यानी.
मानाची ग आजी बाई गाती गोड गळ्यानी, गाती गोड गळ्यांनी बाई गाती गोड गळ्यांनी.